हे माझे दोन हात, त्यांना स्वच्छ कसे ठेवायचे? जेवणाआधी, नंतर, खेळल्यानंतर साबण लावून धुवू. आंघोळीच्या वेळी साबण लावून बाहेरून स्वच्छ धुवू. शौचाच्या वेळेस पायात चप्पल घालू. हे माझे हात, यांची नखे आणि मोठ्यांच्या मदतीने काढू. मोठ्यांच्या मदतीने काढू. माझ्या ह्या केसांची काळजी कधी घेऊ? साबणाने दिवसाआड स्वच्छ धुवून वाळू. आपले शरीर रोज आंघोळ करून जंतूपासून निरोगी बनवू.